नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काबुली चना मसाला. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे काबुली चणे रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. हे चणे मी अर्धा वाटी भिजत घातले होते. भिजल्यानंतर हे चणे एक वाटी झालेले आहेत. आता आपण चना मसाला बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी सर्वात अगोदर आपण थोडंसं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 6 लसण कळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपला कांदा आलं लसूणचा पेस्ट इथे तयार झालेला आहे. आपण अशाच प्रकारे टमाटरचा सुद्धा पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता आपला टमाटरचा पेस्ट इथे तयार झालेला आहे. आता आपण चना मसाला बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी कुकरमध्ये चणे घालून घेत आहे. आता आपण यामध्ये आपण तयार केलेला कांदा आलं लसूणचा पेस्ट घालून घेऊ. यामध्ये आपल्याला टमाटरचा पण पेस्ट घालून घ्यायचा आहे. लाल तिखट 1 चम्मच, घरगुती काळा मसाला 1 चम्मच, धनिया पावडर 1 चम्मच आणि गरम मसाला 1 चम्मच, हळद. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कुकरचे झाकण लावून आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता आपल्या कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या इथे झालेल्या आहेत. आपले चणे सुद्धा इथे छान शिजलेले आहेत. आता आपण चण्याची भाजी बनवण्यास सुरुवात करू. आता कढई छान गरम झाली आहे. यामध्ये मी 2 ते 3 माप तेल घालून घेणार आहे. आता इथे तेल छान गरम झाले आहे. आपण यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊ. तमालपत्री, दालचिनी, लवंग, विलायची आणि काळे मिरी. आता आपण यामध्ये चणे घालून घेऊ. आपल्याला पहिल्यांदा चणेच घालायचे आहे, पाणी नंतर घालायचे आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण चणे इथे घालून घेणार आहोत. चणे घालून आपल्याला छान हलवायचे आहे. आता आपण यामध्ये कुकरमधलं पाणी घालून घेणार आहोत. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यामध्ये तुम्ही पाणी पण वाढवू शकता. अशा प्रकारे आपला चना मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊ. थोडासा गरम मसाला, धनिया पावडर, सांबार आणि कस्तुरी मेथी आपण छान हलवून घेऊ. आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.